नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Parbhani निवासी उपजिल्हाधिकारी परभणी जिल्हा कार्यालय यांना निवेदन. स्वतंत्र होल्डिंग मिळण्याबाबत, शेतकरी I D मिळण्याबाबत यासाठी निवेदन. अर्जदार बळीराम दौलत मुसळे, राहणार बोरकिनी, तालुका सेलू, जिल्हा परभणी व शेषराव ढाले यांनी हे निवेदन दिले आहे. गाव बोरकणी येथील रहिवासी असून आम्ही सर्व जण गट क्रमांक दोनशे सत्तर दोनशे एकाहत्तर ही जमीन निय नियमित एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरपासून वहीत करीत आहोत. आमच्या नावे सात बारा आहे, परंतु स्वतंत्र होल्डिंग नाही. त्यामुळे आम्हाला शासनाच्या कोणत्याही योजनाचा लाभ मिळत नाही. शासकीय योजनापासून वंचित राह राहावे लागत आहे. तरी उपजिल्हाधिकारी मॅडम यांनी आम्हाला स्वतंत्र होर्डिंग देण्याची कृपा करावी या आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. Parbhani Newsच्या वतीने दिलीप बनकर यांनी घेतलेला हा वृत्तांत.
माझं नाव शेषराव श्रीपती ढाले. आमचा प्रश्न असा आहे सर की गायरान जमीन आहे आमच्याकडे एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरपासून. माझे आईवडीलसुद्धा वाहीत होते, आता मी वाहतो आहे. परंतु आम्हाला स्वतंत्र होल्डिंग नसल्यामुळं आम्हाला शासनाची कोणतीही योजना मिळेना. आणि शासनानं आता कंपल्सरी काय केलं आहे की शेतकरी I D, आणि तो शेतकरी I D आमचा होल्डिंग नसल्यामुळं निघत नाही. त्यामुळे शासनानं आम्हाला सेपरेट स्वतंत्र होल्डिंग द्यावा ही आमची विनंती शासन.
आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं का?
आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे.
हां, काय म्हणले काय म्हणले ते?
तर जिल्हाधिकारी म्हणतेच बाबा आम्ही कारवाई करायला लागलो. तर काय अजून काय डिटेल नाही काही, ते म्हणजे तहसीलदारला पत्र पाठवतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.